नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अहिल्यानगर नवनागापूर प्रीमियर लीग 2025, पर्व क्रमांक 2. आयोजक राहुल पाटील, भाऊ पवार, गौरव लगड, गणेश किनकर. उपस्थिती विशाल काटे, राहुल पाटील, योगेश आरडी, प्रशांत नेटके, भाऊ पवार, बाळासाहेब राऊत, संतोष रोकडे, संदीप कुसळकर, रामभाऊ गाडगे, विजयराव शेवाळे, अंकुश गावाने, बाळासाहेब डोंगरे, सारिका उन्हाळे, आलोक चौधरी, गणेश किनकर. समालोचक श्री अनिल बेलोटे सर, अंपायर श्री नितीन वाळके आणि गौरव लगड. ब्युरो रिपोर्ट वैष्णव हारबासह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
ते अतिशय सुंदर असं मैदान आहे. प्रमुख पाहुण्यांचं हस्ते या मैदानाचं उद्घाटन केलं जाते, नारळ वाहिला जातोय. मात्र वाढविला जातोय.
निकळा याचं नाही गेलं.
सर्व मान्यवरांचं, खेळाडूंचं सरशाचं स्वागत.
काय गेलचा नो बॉल काय?
स्टंप पडला, स्टंप पडला.
स्टंप.
स्टंप पडला म्हणजे स्टंप
काही नको बोला जाऊ रे बाय.
स्टंप पडला होता का?